नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि navabharat नवराष्ट्रच्या महाराष्ट्राचा महासंग्राम या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभरात फिरतो आहोत. मी स्वतः कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात जाऊन आले आणि आज संध्याकाळी यावेळी मी इथे आहे ती दौंड चा जो विधानसभा मतदारसंघ आहे तिथे राहुल कुल आणि थोरात हे नेहमीचे राजकीय प्रतिस्पर्धी जे आहेत ते यावेळी पुन्हा एकदा मैदानात आहेत. कुल साहेब, तुमचं खूप खूप स्वागत आमच्या कार्यक्रमामध्ये. यावेळी कशी वाटते निवडणूक, कारण बरीच राजकीय समीकरणं जी आहेत ती बदललेली आहेत.
हे निवडणूक ही आम्ही विकास कामाच्या आधारावर लढवतोय आणि विकास कामाच्या वेग लक्षात घेऊन लोकांनी मतदान करावं असं आवाहन करतोय आणि लोकांचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे आणि त्यामुळे राज्यात काही बदललं तर आमचा निकाल हा नेहमीप्रमाणेच असेल अशी मला खात्री आहे.
कारण गेल्या वेळी इथे जर आपण बघितलं तर बारामतीमध्ये अजितदादा पवार आणि शरद पवार साहेब हे एकत्र होते. यावेळी बदललेले आहे. लोकसभेच्या वेळी सुद्धा चित्र बदललेलं होतं आणि त्यानंतर जी बदललेली समीकरणं आहेत त्यामध्ये राहुल कुल यावेळी तुम्ही तर भाजपाकडनं आहातच नेहमीप्रमाणे, परंतु जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत त्यांनी तुतारी हाती घेतलेली आहे आणि शरद पवार साहेब पूर्ण जोर लावतायत.
नाही, ते यावेळी तर मागच्या वेळी शरद पवार साहेब आणि अजित पवार साहेब दोघंही त्यांच्याबरोबर होते. यावेळी शरद पवार साहेब तिकडे आहेत, अजित पवार साहेब माझ्याबरोबर आहेत आणि यावर्षी पाच वर्षात केलेलं चांगलं कामही माझ्या पाठीशी आहे, माझा पक्ष पाठीशी आहे, सगळे मित्र पक्ष ताकदीनं काम करतायत. आणि यावेळच्या निवडणुकीचं वैशिष्ट्य की मला जे अपेक्षित होतं की विकास कामाच्या आधारावर निवडणूक लढली जावी आणि मेरिटवर निवडणूक व्हावी, यावेळेस पहिल्यांदाच निवडणूक मेरिटवर होती. अतिशय चांगला प्रतिसाद हा महिलांचा, युवकांचा मिळतोय आणि त्यामुळे कोण कुणावर आहे यापेक्षा इथला मतदार हा आमच्या पाठीशी अतिशय भक्कमपणे उभा आहे. युवकांच्या मध्ये प्रचंड उत्साह आहे आणि त्या माध्यमातून ही निवडणूक आम्ही यशस्वी करू अशी सुद्धा खात्री आहे.
तुमचे वडील, आई ह्या हे दोघंही म्हणजे इथे जिंकलेले आहेत. वडील तीन वेळा जिंकलेले आहेत, आई जिंकलेल्या होत्या, तुम्ही इथे आहात. लोकांशी कनेक्ट आणि काय आहे नंबर एक. नंबर दोन म्हणजे गेल्या पाच वर्षातली कुठली ठळक कामं तुम्ही सांगू शकाल जी घेऊन तुम्ही जनतेसमोर जाताय की हे प्रश्न आहेत लोकांचे, हे मी गेल्या पाच वर्षात सोडवलेले आहेत?
गेल्या पाच वर्षात किंबहुना दहा वर्षामध्ये या हा मतदारसंघ हा पुण्याच्या जवळचा मतदारसंघ आहे. नद्या, canal, railway line, railway junction असं नॅशनल हायवे असणारा मतदारसंघ, परंतु कुठेतरी वंचित राहिला ही लोकांची भावना आहे. विकास कामं गतीनं पूर्ण करून लोकांच्या मनातली ही जी सल आहे ती दूर करण्याचा मी प्रयत्न केला. अतिशय उत्तम रस्ते आम्ही केले, शेतीच्या पाण्याची अतिशय उत्तम व्यवस्था केल्या आणि हे करताना जी काही शेतीसाठी आवश्यक विजेची व्यवस्था आम्ही चांगली केली आणि वैयक्तिक स्वरूपाच्या सगळ्या योजना ज्या राज्याच्या केंद्राच्या आहेत त्याचा लाभ या परिसरातील नागरिकांना देण्याचा आम्ही प्रयत्न अतिशय प्रामाणिकपणे आणि ताकदीने केला. आणि हा मतदारसंघ शेतकऱ्यांच्यावर आधारित मतदारसंघ आहे, त्यामुळे ऊस शेती असेल, कांद्याचं धोरण असेल, दुधाचं उत्पादन असेल, या संदर्भामध्ये शासनाचा जो काही पाठिंबा या शेतकऱ्यांना दिला पाहिजे ही भूमिका मांडली. त्या माध्यमातून दुधाचं अनुदान मिळालं, कांद्याचे दर चांगले राहिले, ऊसाला चांगला दर दिला आणि शेतकऱ्यांची अर्थव्यवस्था सुद्धा गतिमान करून या तालुक्याचं अर्थकारणाचं चक्र हे सगळ्या व्यवसायासाठी अनुकूल करण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि त्याला आम्हाला सुदैवाने यश आलं आणि त्या माध्यमातून ही निवडणूक लढवतोय. हे सगळं करतानाच या मतदारसंघातील कोरोनासारखं संकट आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याला सामोरे गेलो, संकटाची तीव्रता कमी केली, आलेल्या प्रत्येकाला मदत केली. म्हणजे तो कोणत्या जातीचा आहे, धर्माचा आहे, त्यांनी मतदान केलंय का नाही हे काही तपासलं नाही. मानवतेवरचं संकट होतं, आम्ही मानवतेच्या भूमिकेतून त्याला सामोरं गेलो आणि त्या संकटात कुठलीही प्रसिद्धी न करता जवळपास पाच हजार रुग्णांना आम्ही आमच्या व्यवस्थेमधून मदत करू शकलो. आणि आलेल्या प्रत्येकाला मी मदत करतोय, प्रत्येकाला भेटतोय, प्रत्येकाचा फोन घेतोय, घेता आला नाही तर परत करतोय आणि लोकांना उपलब्ध राहण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतामध्ये राहतो, गावात राहतो आणि त्यामुळे गावात काय चाललंय, शेतात काय चाललंय हे मला माहीत आहे आणि ते सगळं शासनासमोर मांडून लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करतोय, लोकांना ते भावतोय आणि लोकांचा पाठिंबा वाढतोय.
चौदाला तुम्ही रासपच्या तिकिटावर होतात, नंतर भारतीय जनता पार्टीमध्ये आलात आणि आता तिसऱ्यांदा जर निवडून गेलात आणि सदनामध्ये गेलात तर कुठली कामं तुमच्या प्राधान्यक्रमावर आहेत की ही मला करायची आहे?
दौंड शहर आणि दौंड ग्रामीण ह्याचा दोन्हीचाही व्यवस्थित आम्ही आराखडा तयार केलेला आहे. ज्या घटना घडल्या, काही गोष्टी चांगल्या घडल्या, म्हणजे या पाच वर्षामध्ये खडकवासला पासून फुरसुंगीच्या टनेला बावीसशे कोटी शासनाने दिले, बेबी कॅनलला तीनशे कोटी दिले, तर जानाई शिरसाई पुरंदर योजनेला जवळपास सहाशे कोटीचं नियोजन आम्ही करतोय, ते अंतिम टप्प्यामध्ये आहे. दौंडला प्रांत कार्यालय दिलं, दौंडला जिल्हा न्यायालय दिलं, दौंडला दोन ग्रामीण रुग्णालय दिली, दौंडला क्रीडा संकुल दिलं, नाट्यगृह नव्हतं ते दिलं, सगळे रस्ते दिले. आणि सगळं करताना आता पुढे अजून जी राहिलेली कामं आहेत त्याच्यामध्ये पायाभूत व्यवस्था रस्त्यांची आणि पाण्याची ही अतिशय सुंदर आम्ही नियोजित केलेली आहे. ते काम पुढे नेतोय. शेजारी पुरंदर एअरपोर्ट येत आहे, उद्योग व्यवसाय या ठिकाणी येण्यासाठी उत्सुक आहे, त्यांना अनुकूल वातावरण करून त्याचं व्यवस्थित नियोजन आम्ही करतोय.
आणि एक व्यवस्थित नियोजनबद्ध पद्धतीनं दौंड आम्ही आखलेला आहे, त्याचा आराखडा तयार केलेला आहे आणि त्या माध्यमातून या भागातील सर्वसामान्यांचे जीवनमान हे चांगलं करण्याचा आमचा प्रयत्न आहे. उद्योग आणून लोकांना या परिसराची मागणी आहे की तरुणांना रोजगार द्यावा, उद्योग द्यावी, ते करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि जे काही उपेक्षित घटक आहेत त्यांना शासनाने जे मदत करण्याची धोरणं आहेत ती छोट्या छोट्या लोकांना सुद्धा आम्ही अतिशय प्रामाणिक मदत करतोय. धर्मादाय रुग्णालयांच्या माध्यमातून या भागातील आम्ही एक दहा पंधरा हजार मोठमोठ्या शस्त्रक्रिया मागच्या दहा वर्षामध्ये केल्या आणि आरोग्याच्या सुविधेसंदर्भात सुद्धा आम्ही अतिशय संवेदनशील राहून काम केले आणि तोच हा जो काम आहे त्याचं शहराच्या बाबतीत सुद्धा एक चांगलं नियोजन आम्ही केलेलं आहे आणि त्याची अंमलबजावणी करण्याचा पुढचा कालावधी आहे.
धन्यवाद, तुम्ही या प्रचाराच्या धामधुमीमध्ये अ, navabharat नवराष्ट्रशी बोललात. दर्शक हो, आपण अशा सगळ्या नेत्यांशी, उमेदवारांशी चर्चा करतो आहोत. तुमचं काय म्हणणं आहे, तुमच्या काय कमेंट्स आहेत, तुमच्या या विधानसभा मतदारसंघ संघासाठीच्या मागण्या काय आहेत, त्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास इथून मी तुमची रजा घेते. पुढे आपण भेटणारच आहोत. नमस्कार.